आपल्या समोर आहे गुलाबराव पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले आहे. साहेब, या आमच्या अतिदुर्गम भागामध्ये तुम्ही आले आहे, तुमचं आम्ही पहिले अभिनंदन करतो. माझ्याबरोबर नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे सतत त्यांना त्यांच्या नावाने आदिवासींच्या विरुद्ध आहे असे लोक सांगतात, पण मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक आदिवासीच्या सुखादुखात कामात येतात असे आपले चंदू भैया आणि आमचे गणेशदादा पराडके जिल्हा प्रमुख, दुसरा जिल्हा प्रमुख रामभैया रघुवंशी आणि सर्व मंचावर प्रत्येकचे नाव घेतलं तर साहेबांना अजून पुढे जायचे, म्हणून मी काय प्रत्येकला नाव घेणार नाही. पहिले या महाराष्ट्रामध्ये जे एकनाथराव शिंदे साहेबने आपल्याला तुम्हाला माहिती आहे, जे मुख्यमंत्री लाडकी बहीण आलेली आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण जे योजना चालू केली असेल ते कोणीही विचार केले नाही. काही योजना देताना श्रीमंत असेल, गरीब असेल, गरीब से गरीब महिला असेल, तिच्या मागे कोणी नाही असेल, तरी तिने फॉर्म भरल्यानंतर कोणीतरी जाऊन फॉर्म भरल्यानंतर आज तिच्या घरामध्ये तिला महिन्याचे पंधराशे रुपये भेटतात. असं मग मुख्यमंत्री बरोबर आम्ही काम करत आहोत. या महाराष्ट्र राज्यामध्ये वयोश्री योजना असेल, ते पहिले पाचशे रुपये देत होते, आता आपण पंधराशे रुपये त्यांनाही देतो आहोत. आणि खास करून इथे मला सांगताना भरपूर आनंद आहे. जितू भाऊ, जेव्हा जेव्हा तुम्ही काम करता या तळोदा शहरामध्ये तुमची जे टीम असेल, अनुभाई असेल, संदीप भाऊ असेल, जे तुमची टीम आहे, मी जवळजवळ आठ ते दहा वेळा मी सुद्धा इथे जे वेगळे वेगळे साहित्य वाटपसाठी आलो आहे. मी विचार करतो आहे मंत्री साहेब, मी विचार करतो की जेव्हा या तळोदामध्ये योजना घेता किंवा काहीतरी वस्तू वाटतात, मी सुद्धा आमदार आहे, पण आम्ही अशी वस्तू कधी वाटली नाही जितू भाऊ. ते जेव्हा तुम्ही काही वस्तू वाटतात आम्ही सांगतो कुठून आणता रे एवढी वस्तू, आम्ही बी हेला आहे त्या गोष्टीच्या. कारण मी सुद्धा या तळोदामध्ये जवळजवळ मला मुख्यमंत्री लाडकी बहीण, आजची आमची बहीण हे जवळजवळ ओळखत असेल, कारण मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये काय काय वाटपाच्या कार्यक्रमामध्ये येतो आहे. आणि आज खुशी या गोष्टीची आहे, काय देतो मुख्यमंत्री लाडकी बहीण हे जेव्हा विरोधक विचारत करत होते, पण मला इथे किती आहे ते मला माहिती नाही. ते जळगाव आपल्या मतदारसंघाचा विषय केला तर त्याच्यामध्ये एक लाख आणि पाच हजार महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही त्या तालुक्यात देतो आहे. या तालुक्यात बी तेवढीच असेल. आज इथे ते तर राणी योजना, ते जिथे जितूभाऊ यांची जे टीम आहे, संदीप भाऊ असेल यांची टीम आहे, आज इथे जवळजवळ चार ते पाच हजार महिलांना एक रक्षाबंधन निमित्त एक भेट वस्तू देणार आहे. ते एक माझी बहिणीला ते काय देतात तेवढी मोठी गोष्ट नाही, कितीची किंमत आहे ते मोठी गोष्ट नाही, पण काहीतरी आपला भाव आपल्याला देतो ते मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून इथे तुम्ही अकरा बारा वाजेपासून आले असेल, इथे प्रत्येक वक्ताने बोलणे आहे का बाबा मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, वयोश्री योजना असेल किंवा आजची जे भेट वस्तू असेल ते देणार आहे. ते देण्याची दानत लागते. या ज्या पक्षामध्ये आम्ही ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण. मला वाटतो शंभर टक्के समाजकारण आहे या तळोदा शहर वासी जे करता आहे त्याच्या मला खुशी आहे. आणि म्हणून जो माणूस हक्कासाठी रात्रंदिवस राबतो, मी काय तुम्हाला जास्ती काय बोलणार नाही. इथे तुम्हाला मागे बोलून गेलो का जो एक बाळकार इथे आहे आणि तो तुमच्यावर अन्याय करून राहिला आणि तुमच्या हक्कासाठी घर नाही देऊ राहिला, तर मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं ना आताही सांगतो, एक वेळा तुमच्या हक्काचा घर आम्ही देऊ तोपर्यंत आम्ही काय गुपचूप बसणार नाही. आणि म्हणून आज रक्षाबंधन निमित्त जे बी छोटे मोठी जे योजना असेल, जे योजना येतात त्याच्यात आपण लाभ घेतो. पण आज स्वतः तळोदा शहराचे जे आमच्या शिवसेनाचे पदाधिकारी आहे त्याने जे वस्तू आपल्याला दिली आहे, माझी बहीण मोठी गोष्ट नाही, ताईने सांगितलं काय झालं तर आपण भावाला सांगतो. जेव्हा एक बहीण राखी बांधते तेव्हा आम्हाला खुशी वाटतो. तुम्ही आज हजारो बहीण एक रक्षाबंधन निमित्त इथे आले म्हणून तुमचं मी अभिनंदन करतो. आणि जे बी बहीण असेल ते तुम्ही एक भावाने आपल्याला जे भेट दिली ते स्वीकारू नये, आपण आनंदाने जा. एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद.